जिभेचं टोक आहे ते दाताच्या मागे लावायचं असं आणि तिकडून सुरुवात करायची. म्हणून मी तर ठरवलं शास्त्रीय संगीतात गायचं, त्याला लागून ज्या गोष्टी असतील, जे जे त्या आवाजाला शोभतील अशा, मला आवाज न बदलता जे गाता येईल तेवढं मी गाऊ शकतो. भजनं असतील किंवा अजून काय असतील, पण ते जर बदलून काहीतरी सुगम करून घ्यायचं असेल तर ते मी जमणार नाही.
गुण गाऊं प्रभु के, गुण गाऊं प्रभु के, आज मोरे घर आए प्रभु रे, आज मोरे घर आए प्रभु रे, निरखत दर्शन पाऊं गुण गाऊं प्रभु के, गुण गाऊं गुण।
माझ्या घरामध्ये लता मंगेशकरची, त्याच्यानंतर अनुप जलोटा, त्याच्यानंतर कुमार गंधर्व, त्याच्यानंतर भीमसेन जोशी अशा लोकांचा आणि किशोर रफीच्या भरपूर कॅसेट्स होत्या आणि ते कॅसेट्स सारख्या आमचे बाबा लावत होते. आणि I think हे सगळ्यांच्याच घरी आहे की त्याच्यातनंच एक सोर्स असतोय म्युझिकचा. पण शाळेमध्ये काय झालं की मी गाणं म्हणत होतो आणि सातवी आठवी ते आमची नवीन टीचर आलेल्या आणि ती एकच ब्राह्मण टीचर होती. तर त्यांनी पेटी काढली बाहेर. कधीच आयुष्यात आम्हाला माहीत नव्हतं की शाळेत पेटी आहे. तर त्यांनी पेटी काढली बाहेर, त्या स्वतः पेटी वाजवत होत्या श्रीखंडे टीचर, आणि त्यांनी पेटी माझ्याबरोबर वाजवायला चालू केली, मला गाणं म्हणायला लावायच्या पेटीबरोबर.
गुण गाऊं प्रभु के, गुण गाऊं। ये।
शास्त्रीय संगीत शिकायचं असं काय हे नव्हता, काय म्हणतात ऑप्शन, किंवा ते डोक्यात पण नव्हतं. कारण लहानपणी एकदा कडलास्कर बुवा म्हणून इकडे गाणारे खूप मोठे राहायचे पंडित, तर त्यांनी लहान असताना मी गाणं म्हणताना ऐकलेलं, कुठलं तरी पिक्चरमधलं मी गाणं म्हणत होतो, कबूतर जा जा वगैरे. बाबाला म्हणाले चांगलं गाते रे तुमचं पोरगं, त्याला गाण्याच्या क्लासला पाठव. तर बाबा म्हणले आमचं शिंप्याचं पोरगं कुठलं गाणं शिकते घे म्हणून सोडले. <laughs> तेव्हा घातले नाहीत मला क्लासला. पण नंतर माझं मीच 11वी 12वीला अंबाबाईच्या देवळामध्ये गाणं एक त्यांचं चालू होतं. त्यांना विचारलं की क्लासेस घेताय काय तुम्ही? ते म्हणाले मी नाही, पण माझा एक मित्र घेतोय, त्याच्याकडे तू जा. म्हणून त्यांनी मला नंदन सरांकडे पाठवलं. तेव्हापासून गाणं सुरू झालं.
देव महा देवा देवा महादेव देव महा ये देवा नि रे ग रे नि ध नि रे नि ध नि रे सा ध नि सा रे ग म रे ग प म रे ग ध प म रे ग रे नि ध नि म ग रे ग रे सा नि ध नि रे सा रे म
5ला उठायचं, सायकल घेऊन बसस्टँडला जायचं, बसस्टँडवरनं धारवाडला जायचं आणि नंतर कॉलेज अटेंड करायचं. 1:30 वाजता तसंच करत परत यायचं. मग 2 तास जाताना 2 तास येताना काय करणार बसून? तर मी हे MP3 players होते ऑडिओ, तर ते घेऊन बसत होतो आणि ऑडिओ बुक्स ऐकत बसत होतो आणि शास्त्रीय संगीत ऐकत होतो. त्यामुळे माझा दोन्हीचा अभ्यास होत गेला आणि असं भरपूर तेवढा वेळ युटिलाइज झाला. त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर मी माझे रेकॉर्डिंग्स करून ऐकत होतो, गाण्याचे पण बोलण्याचे पण. तर त्याच्यातून स्वतःचं स्वतः ऐकण्यामधनं खूप गोष्टी कळतात. आज व्हिडिओ आलेला की नळावर बायका भांडतात, ते त्याच्याने रोज जाग येत होती. तर नुसतं भांडत होत्या बायका आमच्या गल्लीतल्या. आणि <laughs> घर बांधल्यानंतर आमच्याचकडे फक्त प्रायव्हेट नळ होता, बाकी कुणाकडे फार प्रायव्हेट नळ नव्हता. सगळेजण येऊन इथं ह्याच्यावरती भांडणार. तर आमचं पाणी भरून झाल्यावर आम्ही पण हे काय म्हणतात, आमच्या पण नळाचं काही काही लोक पाणी घेत.
आ मिल सहेला रे आ मिल गाए सहेला रे हे सहेला रे आ मिल गाए सहेला रे आ मिल गाए सहेला रे सहेला रे आ मिल गाए हे सहेला रे सहेला रे आ मिल गाए सहेला रे आ मिल गाए
You always remain a student. It is ही एक गोष्ट आहे ज्याच्याबरोबर काय म्हणतात तुम्हाला ती अशीच समजून घ्यायला लागते की तुम्ही विद्यार्थी राहणार आहात आणि शेवटपर्यंत विद्यार्थी राहणार आहात, कारण त्यांना काही, कारण ही विद्या संपत नाही, कारण खूप लोकांनी करून ठेवलेलं आहे.
सहेला
एका माणसाने करून ठेवलं असलं तर ठीक आहे की तुम्ही त्या माणसाचं एक स्टडी करू शकता, त्याच्याबद्दल अभ्यास करू शकता, पण इथे तुमच्याकडे येतं आहे जे ज्ञान ते आहे 4-5 हजार वर्ष जुनं. <laughs> एवढ्या 4-5 हजार वर्षातल्या सगळ्या लोकांनी त्याच्यावरती काम करून पुढे आणलं त्याला, तर ते भयंकर मोठं आहे आणि सुंदर आहे खरं तर.
अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू, राही राही चलते रहना, राही राही चलते रहना, गगन भर है जादू, गगन भर है जादू, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू। भोरे नैना सूरज चंदा बदन माटी भोरे नैना सूरज चंदा बदन माटी राखूं, रंगिया रंगी रंगिया चैना, रंगिया रंगी रंगिया चैना, बरखा की बूंदों में डोलूं, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू। राही राही चलते रहना, राही राही चलते रहना, गगन भर है जादू, अपनी धुन में चल पड़ा रे चल चला रे साधू.